हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण एकतीसावा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण इथे सुरुवातीलाच कठ उपनिषदात सांगितलेला एक श्लोक लिहित आहेत. नाविरतो दुश्चरितान न शांतो न समाहितः ना शांत मनसो वापी प्रज्ञानेन एनम आपनुयात. अर्थात ज्याने पापकर्म करणे त्यागलेले नाही, जो शांत नाही, ज्याने आपल्या मनाला आपल्या इंद्रियांना संयमित केलेले नाही, असा व्यक्ती ज्ञानाने सुद्धा भगवंतांची प्राप्ती करू शकत नाही. तर हा कठ उपनिषदातला श्लोक इथे देऊन पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, नुसतं ज्ञानाने तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकत नाही. त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? पापकर्म करणं त्यागलं पाहिजे. तर हे आपल्याला पुढे समजेल, पुढे वाचत जाऊया. जर एखाद्याने हा श्लोक सांगून भगवान श्रीकृष्णांना म्हटलं की तुम्ही अशा व्यक्तीला साधू कसे काय म्हणू शकता? वैदिक शास्त्रात तर अशा पापी व्यक्तीची निंदा केली आहे. तर तुम्ही जसं सांगितलं ना, भगवंत म्हणता आहेत ना की तिसाव्या श्लोकात भगवंत म्हणतायत की जरी जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला आहे तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झाला असतो. तर भगवंतांना कोणी विचारलं की अरे त्यांनी तर पाप केलेलं आहे, पापी व्यक्तीची तर वैदिक शास्त्रात निंदा केली जाते, तर मग अशा व्यक्तीला तुम्ही साधू कसं काय बरं म्हणू शकता? तर यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हा कठ उपनिषदातला श्लोक जो तुम्ही सांगता आहात तो पापी व्यक्तीबद्दल सांगितला आहे. कसा व्यक्ती आहे तो? स्वभावानेच पापी वृत्तीचा आहे.
परंतु माझे जे भक्त आहेत ते पापी वृत्तीचे नाहीयेत. माझ्या अनन्य भक्ताद्वारे चुकून एखादे पाप झाले तर मी ते पाप नष्ट करतो. मी सर्वेश्वर आहे, मी सर्वांचा ईश्वर आहे, मी परम पवित्र करणारा आहे. माझा भक्त माझ्या ठाई स्थित असतो. जसं नऊ पॉईंट एकोणतीस मध्ये भगवंतांनी सांगितलंय बघा, दुसऱ्या ओळीत आपण वाचलं, ये भजंती तु माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर भगवंतांच्या कृपेमुळे लवकरच हा जो भक्त आहे तो धार्मिक आचरणाचा होतो आणि आपल्या चुकांबद्दल हा जो भक्त आहे तो पश्चाताप करतो. नेहमी अशा पूर्वकर्मांची निंदा करतो आणि पुन्हा तसे अयोग्य आचरण आपल्याकडून होऊ नये यासाठी हा भक्त आहे तो सतर्क राहतो. तो जाणतो की अयोग्य कर्म केल्याने भगवान श्रीकृष्णांच्या स्मरण करण्यामध्ये बाधा येते. तर वैष्णव आचार्य समजवतात की हा जो अनन्य भक्त आहे, जो भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करतोय, त्याचा स्वभाव मूळतः पापी नसतो. असा भक्त कुणालाही त्रास देत नाही, कुणाला दुखवत सुद्धा नाही. मात्र पूर्व सवयी, संस्कार, प्रारब्धवश त्या भक्ताकडून एखादं पाप घडलं तरी भगवंत आहेत त्यांच्या प्रती या भक्ताची आसक्ती कधीच कमी होत नाही आणि भगवंत सुद्धा आपल्या अनन्य भक्ताप्रती आसक्त असतात. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या भक्ताचं कल्याण करू इच्छितात, म्हणून भगवंत आपल्या भक्ताला पवित्र करतात. तो भक्त आहे तो धर्मात्मा म्हणजेच सदाचारी बनतो. तर या भगवंतांचे जे बोलणं आहे की माझा भक्त आहे, भगवंत म्हणतात ना की मी त्या त्याच्याकडून जर काही पाप झालं तर मी त्याचं पाप नष्ट करतो. तर हे भगवंतांचं बोलणं आहे. यावर जर कोणी विचारलं, पण एखादे अयोग्य आचरण केलेला व्यक्ती आहे, त्याने जर प्रायश्चित्त केलं नाही तर जे स्मार्त लोक आहेत, स्मार्त लोक म्हणजे कोण, जे कर्मकांडी लोक आहेत, रूढी परंपरावादी लोक आहेत, ते लोक तर त्याला साधू मानणार नाहीत. हा, काय म्हटलं आहे की असा व्यक्ती ज्याने कधी अयोग्य आचरण केलं आहे आणि प्रायश्चित्त घेतलं नाहीये तर त्याला लोक तर हे साधू मानणार नाहीयेत. तर भगवंत कसे आहेत? जे आपल्या भक्ताप्रती आसक्त आहेत ते भगवंत किंचितशा क्रोधाने या प्रश्नाला उत्तर देताना म्हणतात की हे कुंतीपुत्र, तू स्मार्त सभेमध्ये जाऊन घोषणा कर. स्मार्त म्हणजे कोण? जे कर्मकांडी लोक आहेत त्यांच्या सभेमध्ये जाऊन घोषणा कर, जर माझ्या अनन्य भक्ताकडून चुकून काही दुराचार घडला तरी त्या भक्ताचा नाश होत नाही. तो भक्त माझ्यापासून विलग होऊन, दूर होऊन दुर्गती कधीही प्राप्त करत नाही. तर असा भक्त आहे तो माझ्याद्वारे शुद्ध होतो, कारण मी परमपवित्र करणारा आहे. तो भक्त शुद्ध होतो आणि मला प्राप्त करण्यासाठी योग्य बनतो. तर शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये अर्जुनाला कौंतेय हे कुंतीपुत्र असं संबोधित करतात. तर का बरं करतात? कारण हे सत्यवचन एका महान कुळातील व्यक्तीद्वारे केले जाते आहे हे दाखवून द्यायला. कुणा साधारण व्यक्तीद्वारे हे वचन दिलं जात नाहीये, तर अर्जुनाद्वारे ही घोषणा भगवंत करून घेत आहेत, जो अतिशय महान कुळातला आहे. आणि मग जे निंदा करणारे व्यक्ती आहेत ते जेव्हा अशा महान कुळातील अर्जुनाचं हे वचन ऐकतील तर मग त्याच त्या वचनांवर त्यांचा विश्वास बसेल. अशा प्रकारे ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांच्याद्वारे लिहिली गेलेली गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया.
या श्लोकाचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये. तर हा जो श्लोक आहे एकतीसावा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवंत म्हणत आहेत, तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर याविषयी श्रील प्रभुपाद सुरुवातीलाच सांगताहेत की या श्लोकाचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये. तर हे जे तीस आणि एकतीस श्लोक आहेत ते एकमेकांशी संबंधित आहेत, कनेक्टेड आहेत. जसं भगवंतांनी तिसाव्या श्लोकात म्हटलं होतं, नऊ पॉईंट तीसचं भाषांतर वाचते आहे, जर कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे.
कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. तर कोणत्या भक्ताबद्दल इथे चर्चा सुरू आहे ते आपण नीटपणे जाणून घेतलं पाहिजे आणि लक्षात ठेवलं पाहिजे. तर यामध्ये अनन्य भक्ती करणारा जो भक्त आहे त्याची चर्चा आहे. आणि असा भक्त भगवंतांची भक्ती कशा रीतीने करतो, तो कसा असतो याची आपण आधी सुद्धा चर्चा केली आहे. थोडक्यात उजळणी करूया की असा हा अनन्य भक्त आहे, भगवंतांची अनन्य भक्ती करणारा भक्त तो कसा आहे, त्याने भगवान श्रीकृष्णांची पूर्णपणे शरणागती पत्करली आहे, पूर्णपणे भगवंतांचा त्याने आश्रय घेतला आहे, तो भगवंतांना शरणागत आहे. त्यांनी जाणलंय की मी भगवंतांचा नित्य दास आहे. आणि असा हा भक्त आहे तो केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्तिमय सेवा करतो. त्याच्या जीवनामध्ये किती किती सुद्धा अडचणी आल्या, कितीही अडचणी आल्या तरी तो भगवान श्रीकृष्णांना सोडून देवतांचा आश्रय घ्यायला जात नाही. दुसरं म्हणजे कृष्ण भक्ती करताना हा अनन्य भक्त आहे तो दुसरं काही कर्मकांड करणं किंवा ज्ञानयोगाचं आचरण करणं अशी कार्य तो कधीच करत नाही. त्याचा भगवान श्रीकृष्णांवर पूर्णपणे विश्वास आहे, भक्ती योगावर त्याचा पूर्णपणे विश्वास आहे. तर असा भक्त आहे तो कोणतीही भौतिक कामना, भोग भावना, इंद्रिय तृप्तीची इच्छा ठेवत नाही. केवळ भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करणे हेच त्याचे ध्येय असते. तर असा हा जो अनन्य भक्त आहे तो भगवंतांचा होऊन, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा होऊन भगवान श्रीकृष्णांसाठी भगवान श्रीकृष्णांच्या भजनामध्ये रमलेला असतो. तर असा हा जो अनन्य भक्त आहे त्यांनी जाणलाय जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, मी भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास आहे, भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत. आणि असा भक्त आहे तो जीवनातलं प्रत्येक कार्य भगवान श्रीकृष्णांनाच संतुष्ट करण्यासाठी करत असतो. तर भगवान भगवान श्रीकृष्णांची अनन्य भावाने भक्ती करताना हा अनन्य भक्त आपलं मन दुसरीकडे कुठेही भटकू देत नाही. तो केवळ भगवंतांच्या भक्तिमय सेवेत मग्न असतो. अशा भक्ताचे विचार काय आहेत की पुढचा जन्म मला कुठेही कुठच्याही योनीत मिळाला तरी भक्तसंग आणि भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत राहायला मिळावी हीच त्याची इच्छा असते. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद म्हणत आहेत, हे जे श्लोक भगवान श्रीकृष्ण सांगता आहेत त्याचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये. हे अनन्य भक्त आहे त्याच्याविषयी ही चर्चा आहे. असा अनन्य भक्त ज्याच्याकडून एखादी काही चूक झाली तरीही तो लवकरच सदाचारी धर्मात्मा होतो. का? कारण स्वतः भगवंत त्याच्या हृदयात बसलेत आणि हृदया भगवंत स्वतः ते त्याचं हृदय आहे ते स्वच्छ करतात. अशा अनन्य भक्ताकडून कधी काही चूक झालीच, दुराचार झाला तर काय होतं याची चर्चा या श्लोकात केलेली आहे. तर त्यामुळे या श्लोकाचा आपल्या मनाप्रमाणे दुसरा कोणताही चुकीचा अर्थ काढू नये अशी वॉर्निंग श्रील प्रभुपाद सुरुवातीलाच देत आहेत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.